ही बघ काड बसली बघ, ही बघ पहिलीच किलशी आली. किलशी, किलशीची डायरेक्ट बोनी झाली. मोये मोये बाहुबली बाहुबली. बघ कसा Tolka आलाय बघ, बारीक आहे माणूस. तर नमस्कार मंडळी, मी गणेश कोळी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पुन्हा एकदा आलोत खांदला. मागची खांद्याची व्हिडिओ बघली असेल, जाम भारी होती, सगळ्यांना लय आवडली. कारण वामी पण Tolka पण चांगलं चांगलं भेटलेलं, एकरू भेटलेला, मस्त भेटलेला. आज पण काहीतरी अपेक्षा आहे, पण आज थोडासा पाणी पाण्याला जरा जास्त हे आहे, स्पीड आहे, करंट जरा जास्त आहे. कारण आजची झाली चौथ, चौथीला पाण्याला थोडं करंट असतं. तर बघू तरी पण मेन महत्त्वाचं काय आहे तर आपला खांदा टाकायला पालवाला होईल रात्र, कारण सध्या कसं आहे उधाण चालू आहे, त्याच्यामुळं रात्र होईल. बघू तरी पण जे काय भेटेल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. बघा व्हिडिओची मजा घेत राहा, कारण अशा वेगवेगळ्या व्हिडिओ मला पण दाखवायला जरा बरा वाटतं. चला आता पहिला ते बघू काय घेऊन येतात. मावरा आपला पहिला पाहिजे घास, ते टाकलाय वावरा गेलेत यश आणि मो बंटू गेलाय वावरा टाकायला. मी बघतो तोपर्यंत वाट येत परत. वावरा टाकलाय, बोयटा बघता बोयटा बघू आलो कधी भेटली ती. खांदापुरती झाली पाहिजे आपल्याला. बघ बोयटा आली बघ, दोन्ही बोयटात ती मस्त आलाय बघा. खांद्याला लावा वाटी मावरा, सल्पा सल्पा. ही बघ नेवी नेवी आले, नेवी आणि बोयटा. एक ठोकणी मारली खांद्यासाठी. बघा नेवी कशा टांगल्या बघा. ग्रुपमध्ये ग्रुपमध्ये तीन तीन चार चार जागस. हे बघा काट्या कती लागल्या आणि काट्यानं बोयटा. चला आमचं काम झाला पच्चीस. आता आम्ही चाललो खांदा टाकाला. चला तर यश आणि बंटू गेलता वावऱ्यानं, बघितला शिव, त्यांना काटे आणि बोयटा भेटलेली. तर काट्यानं बोयटा घेऊन बघा आता जस्ट आम्ही खांदा टाकलाय. अंधार आहे, छोटी ओढ आहे, त्याच्यामुळं काय मला दाखव खांदा टाकताना दाखवता नाही आला तुम्हाला. पण खांदा घेताना खांदा उकवताना काय काय गोष्टी येतील. किलशी येऊ शकते, पाखड येऊ शकते, Tolka येऊ शकते, एकरू येऊ शकते, किंवा दगडाचा तांब येऊ शकते, बोला गोदीर येऊ शकते, शिंगाळी येऊ शकते, काही येऊ शकते. जे येईल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. पहिली व्हिडिओ तर आपली सुपर गेली होती खांद्याची. आता रात्री आलो, लोक बोलतात की रात्री खांद्याला जास्त मावरा असतं, रात्री आलो. बघा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा, कारण नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. आता पुढं काय भेटेल नाही भेटेल ते मला पण अजून काय माहिती नाही, जे भेटेल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. चला आता आम्ही जिथं खांदा टाकलाय तिकडे जातो सुरुवातीला स्टार्टिंग पॉईंटला.
हम्म.
खाली हात मोया मोये मोये केला इथं. इधर अटॅक हो गया है.
पिंडललाय
टोल कसला
गेरी पिंडललेली बघ.
बेंडू दे. घे बघ, गाड बसली बघ,
बरोबर.
गाड बसली बघ तिचे, दिसतंय.
हा हे बघ
आता ती पण जेली असती. बॅटरीवरती उचलणार दाखवूया.
कसने
गाड बसली बघ, ती जेली असते. आता
जरा लेट झालो असं.
जरा लेट झाला असतो ना, ही पण जेली असते. हिचे एक दणका द्यावा लागेल.
गाठ सुटल ना.
ही बघ पहिलीच किलशी आली, किलशी.
बोनी.
किलशीची डायरेक्ट बोनी झाली. पहिलाच मोये मोये ना, पहिलेच पाच मिनिटात मोये मोये. चला बघत बघत जाऊया.
हम्म.
चालू चला आता पुढे जाऊया बघत बघत.
हा केली. काय होतंय आता?
अशी उभी दिसत होती रे.
शेफ्टी येते.
अरे तिचा मोये मोये केलाय मी. चालू कर बॅटरी बाहेरच मार.
हा.
दणका आहे काहीतरी मोठा टुसका देते काहीतरी. डायरेक्ट बघितच जाईन आता.
घासतो घासतो.
टुसकी येवाची बंद झाली. Tolka असेल Tolka. किती लांब आहे. यो आला आला बघ, यो आला बघ, यो बघ. मोये मोये
बाबा बाबा अरे बाबा बाबा कटप्पा ही मारल याला.
बाहुबली बाहुबली आज चल. मोये मोये.
दुसरा. हम्म.
किलशी आली तर Tolka नाही येणार का? हम्म बघ कसा Tolka आलाय बघ,
अटकलाय बघ असला.
एकदम परफेक्ट बसलाय.
हा
निघला असता पण तो. मस्त एक किलशी आली मोठी, एक Tolka आला.
Tolka.
असाच काम होत राहू दे.
लोल आता कधी लोल आता तवरा तर आलो दाखवायला बरोबर नाही वाटत ना.
मेहनत दाखवायची लागते.
रात का सन्नाटा और हो रहा है मोये मोये
याचे अजून दोन तीन भेटले तरी बस.
ना.
हम्म. याच्या ना
दोन चार टापा भेटली तर बस,
हे काय
दिल गार्डन गार्डन हो जाएगा.
गार्डन नाही मग काय पूर्ण रामबाग होईल.
अरे खारीन मावरा आवरा बो हे करतय का तो कसा लागल म्हणा ते समज नाही.
हे बघ आवाजच गौरा येतोय.
आवरा पक्का आवाज देतोय.
हम्म.
कुछ तो छोटासा बारीकशी टुसकी दिलेली. बघू काय आपण डगर डगराने टुसकी दिली, टुसकी तर दिलेली रे. याला जेला का काय
घास खाल्ला काय?
टुसकी दिलेली. चालू आहे ना, वजन आहे रे पक्का.
हम्म.
आसाची वाट लावली बघ किरी.
किरी येत यार.
हाय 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 टुसकी देते. वाम आहे वाम.
मग थांब थांब. आली
येईल बघ आता.
ये डगरी ये डगरी होय.
बारीक आहे माणूस.
हा.
ही बघ Tolka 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 fishing. हे तुझी चोरलास धरला आणि तेच बरोबर म्हणजे आला बरं टुसकी काय.
नाही धरले.
शांतकचा प्रश्न नाही, काय माहिती का याच्या लागताना जास्त हाताला गेल्या रे.
हम्म. हा.
पहिला झोला मारला पण पहिल्या झोल्यामध्ये तीन Tolka आलं मीडियम साईज, एक Kilashi आली ती पण मीडियम साईज. टोटल चार टाप आली पहिले झोलन. अशीच येत राहू दे तुम्हाला, अशीच व्हिडिओ असाच मावरा दाखवायला भेटू दे. चला आता परत जाऊ आपले ठिकाणावर.
किलशी आणि Tolka.
Tolka.
आता खांदा घेतो ना, आता एकच झोला मारला बघला ना, पहिले झोला किती आली चार. आता दुसरा झोला डायरेक्ट घेतून, कारण आमच्या घास पण नाही जास्त, त्याच्यामुळे आम्ही घेतो.
हे रातचे काही नाही लागत ना.
अशी सरळ ठेवू.
हम्म. किरी येते ते वाट लावले आपण.
हे अर्धा खांदा जवळजवळ घेतला, काहीच अजून टाप आला नाही दुसरं झोलला. तर बघू अर्धा राहिलाय काही येतंय का. आता काय आमचा घेतलाय आम्ही, प्रॉब्लेम नाही. असं घास जाम खालन आमच्याकडं. पहिली गोष्ट म्हणजे घासच नव्हतं पाहिजे तसं. बारीक बारीक काट्या वगैरे भेटलेल्या, बोईस चांगलं भेटलं असतं ना तर अजून टापा भेटली असती. एक टाप आलेला पण वरती उसाललाच नाही. उसाला नाही म्हणजे पाण्याशीच गेला. मोठा टाप होता, Tolka Tolka असेल त्याला. आता अख्खा आमचा घेऊन झालाय खांदा, दुसरा काही टाप आला नाही. शंभर गल्या जवळजवळ गेल्या फुकट, काय नाही भेटला. असं असतं धंदा. पहिले झोला आलं चार, दुसऱ्या झोला काहीच नाही आलेला एक समजा, ज्याला तो ज्याला तो ज्याला ज्याला तो आमचा नव्हताच.
काही नाही.
ठीक आहे.